विधानभवना बाहेर परिसरामध्ये पडळकर आणि तुमची कुठेतरी वाद झाला किंवा भाचापाची झाली त्याचे पडसाद थेट विधान विधानभवनामध्ये उमटलेले तुमच्या कार्यकर्त्यामध्ये आणि पडळकरांच्या कार्यकर्त्यांमध्ये कुठेतरी हणामानी झाली हल्ला कोणी केला हे बोला ना हे बोला जोरात बोला परत जोरात बोला हल्ला कोणी केला बोला ना बोला कशाला प्रश्न विचारता आम्हाला तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी केला जोरात बोला बस झाला अद्याप महाराष्ट्राला समजलं कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काही पुरावा द्यायचे नाही जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच जीव सुरक्षित नाही आहेत मी स्वतः ट्विट टाकलंय मला आई बहिणीवर शिव्या दिल्या आहेत तुला मारून टाकू कुत्रा डुक्कर अजून काय काय लिहिलंय काय चालू आहे काय विधानसभेत मी भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळी हवा खेळायला बाहेर गेलो होतो हा मालाच मारण्यासाठी आले होते हे सगळे म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील तर कशाला राहायचं आमदार काय गुन्हा आमचा कोणीतरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणीवर शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून टाका पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून सत्तेचा एवढा मुजोर मुजोर पणा सत्तेचा एवढा मी